मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग चौदावा.
आसुरी संपत्तीचे तीन प्रधान आहेत, काम, क्रोध आणि लोभ. यांच्यावर विजय मिळवला तर बाकीचे दुर्गुण आपोआपच गळून पडतात. स्वार्थी भावना असल्यामुळे इच्छा कधी संपतच नाहीत. त्यांच्या मागे संपूर्ण आयुष्य निघून जातं. त्या पूर्ण न झाल्यामुळे राग येतो आणि त्या पूर्ण झाल्या तर मनात त्याचा लोभ वाढतो. माणूस या चक्रातून बाहेर येतच नाही. उतारवयात समजतं आपण आयुष्यभर काय केलं. फक्त मी आणि माझं या व्यतिरिक्त काहीच नाही. आपण समाजामध्ये कोणते सकारात्मक बदल आणले? यातून बाहेर पडायचं असेल तर उच्च ध्येय म्हणजे समाजाची सुधारणा करण्याची इच्छा हेच. आपल्याला आपले पालक सांगतात ना, नेहमी चांगलं वागावं, दुसऱ्याला दुखवू नये. आपल्यावर कितीही वाईट प्रसंग आला तरी दुसऱ्यांशी चांगलंच वागावं, बरोबर वागावं. याचं मुख्य कारण म्हणजे शास्त्रानुसार वागल्याने आपल्या मनात गुंता होत नाही आणि ते शुद्ध राहतं. समोरचा आपल्याशी कितीही वाईट वागला तरी आपल्यापासून त्याला आणि इतरांना फायदा झाला पाहिजे असं उद्दिष्ट नेहमी डोळ्यांसमोर ठेवावं. कपटी, सूड घेण्याची भावना नेहमी स्वतःचाच घात करते. म्हणून म्हणतात, दुसऱ्यांसाठी खणलेल्या खड्ड्यात आपणच स्वतः पडतो. मनातला द्वेष, मत्सर, दुसऱ्यांचं चांगलं झालं की वाईट वाटणं अशा भावना मनाला कमकुवत बनवतात. आपण सर्वजण एकाच परमात्म्यापासून निर्माण झाल्यामुळे दुसऱ्याला शारीरिक अथवा मानसिक इजा करताना आपण स्वतःलाच इजा पोहोचवत असतो. गीता सांगते की शास्त्रानुसार वागणे योग्य आहे. कदाचित सुरुवातीला त्याचे परिणाम आपल्याला त्रासदायक वाटू शकतील, पण कालांतराने आपल्याला त्याचे मधुर फळ चाखायला मिळेलच. नेहमी आसुरी वृत्तीच्या लोकांपासून दूर राहावे, कारण आंब्याच्या पेटीतला एक आंबा सडला तर पूर्ण पेटीच सडते. आपलं ध्येय दुसऱ्यांना सुधरवणं नसून स्वतः सुधारणं हे आहे. आपल्यामध्ये सुधारणा झाली की त्याचे परिणाम इतरांना दिसतात आणि ते आपल्यापासून प्रेरणा घेऊन आपले अनुकरण करतात. आपले मित्र कोण आणि शत्रू कोण हे देखील नीट समजून घ्यावं.
आमचे घर जवळ आले आणि मेघा तिचे बोलणे संपवून घरी गेली. साहिलने मला विचारले,
मला अजूनही शंका आहे, ह्या कलियुगात असं वागून पदरी निराशाच हाती लागणार का? राग वगैरे भावना आपोआप येतात असं मला वाटतं. मनावर ताबा ठेवणं ठीक आहे, पण तोपर्यंत आपण सगळे बोलून मोकळे होतो.
आपण ध्यान करत राहू आणि प्रयत्न करू. कदाचित जे शिखर तिला दिसते आहे ते आपल्याला दिसत नसावे.
साहिलने मान डोलावली आणि आम्ही आपापल्या घरी पळालो, कारण कार्यालयात जायचे होते. संध्याकाळी मी घरी आल्यावर जितके आठवले तितके लिहून ठेवले. लिहिताना मनात प्रश्न आला, देव आहे जर हे मान्य केले तर देवाची आपल्याकडून नेमकी काय अपेक्षा आहे? शास्त्रानुसार वागावे, दुसऱ्याला दुखवू नये, स्वतःची काळजी घ्यावी, राग, लोभ, अहंकार यापासून दूर राहावे, हे तर सर्वसामान्य झाले. पण नेमकं काय? माझी नोकरी सुरू झाल्यापासून दोन महिन्याच्या आतच मला सांगितले गेले होते की माझ्याकडून कंपनीला काय अपेक्षा आहे. लग्न करताना मुलामुलींची अपेक्षा विचारली जाते, तसे काही आहे का? आपण उद्या मेघाला विचारू, असे ठरवून मी वही बंद केली आणि जेवायला गेलो. जेवताना आईने विचारले, कसा चालला आहे अभ्यास? कसला अभ्यास? मला कळले होते आईला काय म्हणायचे होते, तरी पण मुद्दामहून विचारले. प्रभात फेरीचा अभ्यास, आईने खुलासा केला. काही विचारू नकोस, मनामध्ये सगळा गोंधळ चालू आहे, मी प्रांजळपणाने उत्तर दिले. म्हणजे? आईने विचारले. बऱ्याच गोष्टी समजतात पण मनाला पटत नाहीत. काही गोष्टींचे कारण समजते पण त्याचे मूळ कुठे आहे, उगम कुठे होतो हे समजत नाही. नेमकं कसे वागायचे हे जरी समजले असले तरी प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होईल की नाही यात शंका आहे. ज्या गोष्टी आपल्याला बरोबर वाटतात त्या गीतेच्या दृष्टीने चुकीच्या आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला चुकीच्या वाटतात त्या तर चुकीच्या आहेतच. माझ्या मनाचा कोलाहल आईला समजला, पण ती त्यावर फक्त हसली आणि म्हणाली, म्हणजे मेघा सर्व काही बरोबर सांगते आहे तर. हे तुला कसे कळले? मी कुतूहलाने विचारले. भगवद्गीता पहिल्यांदा समजून घेणाऱ्यांची साधारण अशीच तारांबळ उडते. मला तुझ्याकडून असेच उत्तर अपेक्षित होते. आईने तर बॉम्बच टाकला. माझ्या प्रश्नांची वही मी हिला दाखवली होती खरी, पण जर हिला सगळी उत्तरं माहिती होती तर मग हिने मला अगोदर का नाही सांगितले? मी विचारले, मग यातून कसा मार्ग काढायचा हे देखील सांगून दे. त्यावर ती म्हणाली, मी जर एकाच दिवशी पाच गोड पदार्थ बनवले तर ते तू खाशील का? नाही, एका वेळेस एकच खाऊ शकतो, मी उत्तरलो. तसेच आहे हे. एका दिवसात किंबहुना एका महिन्यात सुद्धा समजण्यासारखे नाही आहे हे ज्ञान. बरीच वर्षे, कधी कधी तर आयुष्य लागते भगवद्गीता आणि कृष्णलीला समजायला. पण तुझी सुरुवात चांगली आहे. तुझी जिज्ञासू वृत्ती तुला खूप काही मिळवून देईल अशी मी आशा करते.
आईची भविष्यवाणी माझ्या बाबतीत बहुतेक वेळेस खरी ठरते असा माझा अनुभव आहे. बाबा आज त्यांच्या भावाकडे गेले होते म्हणून आईने हा विषय छेडला असावा बहुतेक. आमचे जेवण झाल्यावर मी आईला विचारले, तुला कळली आहे का गीता? त्यावर ती म्हणाली, कुठे अरे, मला अजून आपली गीता कळली नाही. कधी रात्री दोन वाजता येते तर कधी सकाळी पाच वाजता जाते. बरं आठवलं, उद्या ती घरी येणार आहे हं, तर कुठे फिरायला जाऊ नकोस. गीता म्हणजे माझी चुलत बहीण, एम बी ए शिकते आहे, हॉस्टेलमध्ये राहते, कधी कधी आमच्या घरी येते. किती वाजता येणार आहे ती? मी विचारले, कारण मला आणि साहिलला बाहेर जायचे होते. हे जर मला ठाऊक असते तर मला कमीत कमी आपली गीता समजली आहे असे म्हणायला काहीच हरकत नव्हती, आईने सांगितले. आम्ही तिघे दुसऱ्या दिवशी पहाटे फिरायला निघालो. गंमत म्हणजे मी साहिलला साडेपाच वाजता फोन करायला विसरलो, तरीही तो मेघाबरोबर त्यांच्या इमारतीतून बाहेर आला. माझा प्रश्न तयारच होता. मी विचारले, या साऱ्या विश्वाचा आदी आणि अंत देवच आहे. देवाने ही सृष्टी बनवली. त्याला जे पाहिजे ते तो कोणाकडूनही करून घेऊ शकतो. त्याला अशक्य असे काहीच नाही. मग त्याला आपल्याकडून नेमके काय अपेक्षित आहे? मेघा पुन्हा गोड हसली. हसताना तिच्या एका गालावर पडलेली खळी मला विशेष आकर्षित करते. विशेष म्हणजे ती माझ्या आणि साहिलच्या कोणत्याही प्रश्नावर चिडत नाही, वैतागत नाही, कधीही तिच्या कपाळावर आठ्या येत नाहीत. यांना किती वेळा तेच तेच समजावायचे अशी भावना तिच्या ठाई कधीच येत नाही. प्रत्येक वेळेस ती शांत राहून नम्रतेने उत्तर देते. ती म्हणाली,
या सृष्टीतील सर्व जीव कल्पारंभी निर्माण होतात आणि कल्पांती सर्व परमेश्वरामध्ये विलीन होतात. पण हा कल्पारंभीपासून कल्पांतापर्यंतचा काळ कित्येक कोटी वर्षांचा असतो. आपल्यातला जीव अनेक जन्म घेतो, मृत्यू पावतो, पुन्हा जन्म घेतो. हे असं वर्तुळाकार चालू राहतं. मग जर त्या जीवाला परमात्म्याशी एकरूप व्हायचं असेल तर त्याला जाणून घेणं आवश्यक आहे, बरोबर ना?
हो.
एखाद्या माणसाला समजून घेण्यासाठी आपण त्याला भेटतो ना, तसंच आहे हे. पण आपल्या जीवाबरोबर त्रिगुणांचं वलय देखील आहे. हे वलय जर अदृश्य झालं तरच तो जीव परमात्म्याशी एकरूप होऊ शकतो. परमेश्वराची आपल्याकडून काहीच अपेक्षा नाही. त्याने त्याच्याकडे येण्याचा मार्ग आपल्याला दाखवला आहे. त्यावर फक्त आपल्याला चालायचं आहे, कारण आपली परमेश्वर प्राप्तीची इच्छा आहे.
म्हणजे आपण जितके चांगले वागणार तितके परमेश्वराजवळ जाणार.
बरोबर. आपल्याकडून निस्वार्थीपणे समाजहिताचे काम होणे आवश्यक आहे. आपण बहुतेक वेळेस एका जन्मापुरताच विचार करतो, म्हणून आपल्याला दिसतं की काही लोक आयुष्यभर समाजासाठी झटतात. त्यांच्याबरोबर कितीही वाईट प्रसंग आले तरी ते त्यांच्या कामामध्ये खंड पडू देत नाहीत. कधी कधी त्यांना दोन वेळेचं पूर्ण जेवणसुद्धा मिळत नाही. अंगावर नवनवीन कपडे, दागिने नसतात, वाहन नसतं. बरेच कष्ट घेत असतात आणि शेवटी या जगाला सोडून जातात. आपण म्हणतो, आयुष्यभर समाजासाठी झगडून काय मिळवलं? स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी काय केलं? काय करून ठेवलं? काहीच नाही. या उलट काही लोक खूप कष्ट घेऊन भरपूर पैसे कमावतात. मुलांसाठी घरं, जमीन, ऐश्वर साठवून ठेवतात. मग ते गेल्यावर आपण म्हणतो, वा, काय छान आयुष्य जगून गेला. पूर्ण आनंद साजरा केला, शिवाय मुलांसाठीही बरेच ठेवून गेला.
मग यामध्ये कोण बरोबर आणि कोण चुकीचा?
कोणीही बरोबर अथवा चुकीचा नाही. आपण त्यांचा फक्त एका जन्मापुरता विचार करतो, म्हणून आपल्याला एक बरोबर आणि दुसरा चूक असं वाटतं. काही जण भौतिक सुखाच्या मागे लागतात, पण शेवटच्या क्षणाला त्यांना उमजतं की या सुखांमध्ये काही अर्थ नाही, कारण ते थोड्या वेळापुरतंच आहे. आपण हे गोळा करायला आणि सांभाळायला बराच वेळ आणि ऊर्जा वाया घालवली. बहुतेकांची स्वप्न बंगला, गाडी यावर संपतात. ज्यांच्याकडे बंगला, गाडी आहे त्यांची स्वप्न तपासली तर त्यांना अजून मोठा बंगला, अजून मोठी गाडी हवी असते. साठी पलीकडल्या माणसांना त्यांची स्वप्न विचारल्यास त्यांना नातवंडांशी खेळायचं असतं, मुलांबरोबर काही क्षण घालवायचे असतात, जुन्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवायचा असतो. थोडक्यात काय, त्यांना माणसं हवी असतात ज्यांच्याशी ते बोलू शकतील, व्यक्त होऊ शकतील. जसं जसं वय बदलतं तसतशी स्वप्न बदलतात, आशा अपेक्षा बदलतात आणि जीवन ध्येयहीन होऊन जातं. ज्ञानी लोक ईश्वराचं अस्तित्व मानतात. आपण त्याला पाहू शकत नाही, म्हणून ध्यान, आत्मचिंतन करून त्याला अनुभवतात आणि सुखी होतात. आत्मचिंतनात त्यांना जाणवतं की स्वतःसाठी जमवण्यात नाही तर दुसऱ्यांना देण्यात आनंद आहे. मग कितीही कष्ट झाले तरीही ते देतच राहतात. भौतिक सुखातून स्वतःला बाहेर काढतात. पैसा, कपडे, दागिने, गाडी, बंगला यात ते रमत नाहीत. त्याचा उपभोग घेतील पण त्यात अडकणार नाहीत. निरंतर सुख कशात आहे हे त्यांना माहीत असतं. आपले यापूर्वी बरेच जन्म होऊन गेले आहेत आणि पुढे देखील बरेच जन्म होणार आहेत. या जन्मी आपण देवाच्या किती जवळ जाऊ शकतो हे उच्च ध्येय प्रत्येकाने बाळगावं, म्हणजे त्यानुसार पावले उचलली जातील.